साहेबांचा एक वेगळ्या प्रकारचा प्रभाव आहे. जेव्हा जेव्हा संकट आली आणि पवार साहेब सोलापुरात आले, मला आठवतं 2019च्या निवडणुकीच्या आधी पवार साहेब सोलापुरात आले, त्यावेळी प्रचंड गर्दी सोलापूरला आपण सगळ्यांनी केली आणि त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी देखील आम्ही एकदा शिवस्वराज्य यात्रा 5 वर्षापूर्वी काढलेली. त्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये लोक आम्हाला सांगायचे तुमचे 20-22च उमेदवार निवडून येतील, पण त्या शिवस्वराज्य यात्रेने राज्यामध्ये 54 उमेदवार आपले निवडून आले. आता 5 वर्षानंतर पुन्हा डॉक्टर अमोल कोल्हेंच्याच नेतृत्वाखाली आपण शिवस्वराज्य यात्रा सुरू केलेली आहे आणि त्यात मला विश्वास आहे की उद्याच्या निवडणुका महाराष्ट्रातलं वातावरण लक्षात घेतलं तर आमच्या मागच्या वेळी 54 जागी आमचा विजय झालेला, पण यावेळी कितीतरी जास्त जागी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही. एवढं सकारात्मक लोकांचा पाठिंबा या पक्षाला आज मिळतोय. महाविकास आघाडी 2.5 वर्ष सत्तेत होती, पारदर्शी कारभार करण्याचं काम त्यांनी केलं, पण महाराष्ट्रातले दोन मराठी लोकांनी निर्माण केलेले, मराठी नेत्यांनी निर्माण केलेले जे पक्ष होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले आणि त्यामुळं आपल्यामधून शिवसेनेचे काही आमदार गेले आणि राष्ट्रवादीचे लोक देखील शरद पवार साहेबांना सोडून गेले. आज पवार साहेबांना सोडून गेलेल्या नेत्यांच्या बरोबर जनता गेली का? तर लोकसभेचा निकाल सांगतो जनता आहे तिथंच आहे. या नेत्यांच्या बरोबर पवार साहेबांच्या पाठराखण सोडून कुणी तिकडे गेलेलं नाही.